विषय.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज एक केला ना चित्रानं, कशी काय गाडी पाहिली, कसं काय नियोजन होतं, काय सांगाल?
हो, एक नंबर गेला. गाडी अ, म- एकदम मस्त पळाली.
हा
दोन्ही नरमादी गाडी पळाली.
हा कधी
तो बैल अ, खाली गाडी काढून जातो, पुढे आपला बैल गाडी लावला.
कधी नियोजन झालं होतं काय?
नियोजन हे झालं तर खरं म्हणजे अ, आपल्या किवळच्या मैदानासाठी मनोज दादांच्या वाढदिवसानिमित्त जे मोठं मैदान होतं त्या मैदानासाठी हे नियोजन झालेलं.
हा हा हा
ती गाडी ती कॅन्सल झाल्यामुळे पावसामुळे आज ही गाडी आहे अशी इथं आणली.
गाडीला कसं काय स्पीड लागलं, काय म्हणले काय ड्रायव्हर?
ड्रायव्हर म्हणले अतिशय उत्कृष्ट गाडी पळते, दोन्ही बैलांना काही त्रास नाही, काय नाही, दोन्ही ए- स्वतःची एकमेकाची खांदे धरून पळतात, काय विषय नाही.
हा हे चित्र कुठनं घेतलं होतं काय नेमकं आणि दादा?
चित्रा संभाजीनगरवरून घेतलेला. हा, आपल्याकडे आता तिसरा महिना, तीन चार महिने झाले असतील.
हा, किती दिवस झाला आपल्याकडे? आता आल्यापासून किती गुलाल आहेत आपल्याकडे?
आत्ता आल्यापासून पहिल्या नंबरचे चार गुलाल झाले असतील, चार पाच, आणि खालचे असे गुलाल भरपूर आहेत.
हा, मग आता तिथनं घेतला म्हणजे नेमका शंकरपाटातला का कशातला होईल?
नाही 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 शंकरपाळ्या तीन फेऱ्यातलाच बैल आहे.
तीन फेऱ्यातच बैल.
हा, म्हणजे तीन फेरी सवय आहेच त्याला पहिल्यापासून.
हा, पहिल्यापासून तीन फेरच पळाला बैल तिथं पण.
हा, मला वाटतं सेमीला काहीतरी ड्रायव्हर उभा राहून चालत आहे ना पुढे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
आणि अं, इथं. हो, सीमेला ड्रायव्हर
गटाला कसं स्पीड लागलं काय?
गटाला अ- आ- गटाला इतकं स्पीड लागलं म्हणजे अ, उत्कृष्ट स्पीड लागलं तर गट पळाल्यावर बहुतांश लोकांच्या तोंडात होतं की गाडी फायनलला राहणार आहे शंभर टक्के.
हा, आणि सेमीला तर ड्रायव्हर उभा राहून ड्रायव्हर.
सीमेला तर गाडी उभं राहणार झालं.
हा, सेमी जसा सेमी टाच होता.
हा, सीमी चांगला होता, सीमी सीमीचा काय विषय नाही, तर काय भीती नव्हती कुठल्या गाडीची, पण काय विषय नाही.
हा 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 तरी इथनं पुढं कुठं हे नियोजन कधी दिसेल पायऱ्याचं परत?
हा, अ, शक्यतो हाही गाडी पळेल पुढच्या मैदानात भविष्यात अजून दिसू शकते.
हा हा आता किती पहिले तारीख दादा जाऊन सगळी मिळून?
आता बैल चित्र एकटाच आहे आणि रावल्या म्हणून एक दुसरा बैल आमचा चांगला पळतोय, तो पण आहे.
हा, ती घरच्या गाडीचं काय नियोजन कधी?
अं, घरच्या गाडीचं तर अजून तर काय नाही दुसरा विषय नाही पळवायचे म्हणून.
चित्र नेमका कसं आहे पळाय, काय सांगायला खालनं पुढंपर्यंत?
अं, बैल पुढं निकालात जास्त पळतो, कुठलाही बैल असेल तर पुढं निकालात बैल आपला जास्त जातो दुसऱ्या बैलाला.
हम्म म्हणजे फक्त साथ दिली पाहिजे का बैलांना असं म्हणून?
हा, फक्त बैलांना साथ दिली पाहिजे बाजूची, असा विषय.
हा, काय बघून घेतला होता घेताना चित्र आपल्याला?
अं, आधीगर बैल आपण संभाजीनगरमध्ये पळताना बघितलेला आणि मुंबईच्या मोठ्या मैदानात बैल चांगल्या काय चांगल्या सेमी फायनल गाड्या मारून फायनलसाठी प्राप्त झाला, तेव्हा आपण बघितलेला बैल म्हणून खरेदी केला बैल.
हा हा तिथनं घेतलंच का?
हो, घेतलाच बैल आपण.
आता काय, आता डायरेक्ट नियोजन कुठलं पेटगावचं कसं डोक्यात?
शक्यतो पेडगावलाच नियोजन चालू आहे आता.
हा हा पण आदलं मधलं आट खेळत जाणार आहे.
हम्म. अजून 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 एक दोन मैदान खेळून रेस्टोरंट आपण पेडगाव.
आज सकाळी वाटलं होतंच की गाडी एक करेल,
अं, आतून कॉन्फिडन्स होता तसा की आज गाडी शंभर टक्के राहणार.
हम्म कारण गटाला सेमीला कळतं ड्रायव्हर नाही ना.
हा हा हो बरोबर.
सेमीला गाडीला स्पीड चांगला लागला होता, गाडीने सुट्टी आली होती गाडी, त्यामुळे शंभर टक्के.
हा, ड्रायव्हर कोण होता आपलाच?
अं, संतू ड्रायव्हर होते,
काय म्हणले सेमीला जेवढं स्पीड लावले तर ओळखलं गाडी त्या,
त्यांनी फक्त हात वर करून सांगितले एक किंवा दोन होईल.
म्हणजे पहिल्यांदाच खेळणार आहे गाडी आहे का नाही?
हा हा
सेमीला एवढा कॉन्फिडन्स कसं काय ड्रायव्हर आला का तेवढी गाडी सरळ झाली अशी निघून काय?
ड्रायव्हरांना गटालाच कॉन्फिडन्स आला, गटाला चांगल्या गाड्या होत्या, चांगल्या गाड्या पण सुट्ट्या मारल्या होत्या अंतरानं, त्यामुळं ड्रायव्हरांना कॉन्फिडन्स होता गाडीवर.
हा, तसं आणि तुमच्या जाऊन बरीच बैल झाली आहे की नाही आतापर्यंत, म्हणजे ह्योच असा का चालूच आहे तशी?
हा नाही नाही राहुल्या मागच्या सीझनला फुल पळाला पावसाळ्यात, जवळ दहा बारा फायनल गेलेत त्यानं.
हा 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 हा
तो बैल आता पळतो चांगला, पण आता या सीझनला काहीतरी नवीन म्हणून हा बैल घेतला.
एवढं सगळं वैशिष्ट्य एका धाव्याला बांधलाय राव एवढ्या मोठ्या मैदानात, पहिले शान आहे.
हो, बैल शान आहे, बैलाचा काही विषय नाही.
हा,
अं, शांत, जितका शांत आहे तितका इतरा पण आहे, फक्त शांत पोर असली शांत असतोय.
होय का?
हा.
म्हणजे तसं तो रगील भाई खाली बिली बा- बांधताना
हो, रोगीला गेला असं अंगाला टच नाही अजिबात कोणी करायचं.
ते एकटा जावायला बांधला.
त्याच्या एक त्याच्या ह्यानंच.
हा हा हा. आता आपल्याकडे रेसल बिसल काय द्यायला लागली का? काहीच नाही, डायरेक्ट स्टार्ट.
अजून एकदा सुद्धा फेरा का म्हणजे रेसल दिली नाही बैल घेतल्यास, फक्त मैदानाच खेळतोय.
पवनी बिवणी काय
नाही, काही नाही.
नाही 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 काय नाही काय नाही.
डायरेक्ट घेतला तर काढला.
हो, घेतला की काय नाही अजून.
पिंजडू पिंजडू काय खेळा?
काही
बिंजोडमध्ये मुंबईत बैल पळालाय बिंजोडला, एक सुद्धा बिंजोड मार नाही मुंबईत.
हम्म. किती सगळ्यात मोठी किती रक्कम खेळले पिंजडू तरी?
आता ते अं, जुन्या मालकांपाशी खेळलेत बिंजोड. हा, आपल्याला नाही, फक्त आम्ही बघितलेला व्हिडिओ.
हा, म्हणजे आपल्याकडे नाही अजून. आता आपल्या जे घाटावरचे पिंजूड होतील त्याच्यावर नियोजन राहिलेच शंभर टक्के.
हा, शक्यतो पळवणार दोन्ही खांदी आपला बैल बाहेर ठाम पळतो त्यामुळे.
हा, आता कसं आहे, बाहेर ठाम पाळणारे बैल शक्यतो भेटत नाही ते, आहे का नाही?
हा, आणि दोन्ही खांदी भेटत नाहीत त्यातले त्यात.
त्याच्या त्याच्याबद्दल काय सांगा, म्हणजे कुठं मिळते बिंदास टाकतो तुम्ही
हो, बिंदास डोळे झाकून बैल बैल
बिंदास कुठं बाहेर डावी उजवी कुठनंही बाहेर बैल पळतो काय.
आपल्या डायरेक्टपासून किती मैदान आहे का जातायचं?
आपल्या पशी आल्यापासून आता भरपूर माहिती झाली, सांगता येणार नाही.
हा, मग त्यात हार जीत चालू जाईल.
हो, चालू आहे चालू आहे. तर काय होतं प्रत्येक बैल मालक.
काय होतं जिथं आता आज तर बैल बैल पळतोय चांगला, जिथं जर हार बीर झाला तर काय विषय होतो नेमकं?
हा, मागच्या मैदानात आम्ही क्लिअर सांगतो, एका दोन चुकीमुळे गटाला मार खाल्ला होता, पण नाही काय विषय.
हम्म. म्हणजे गटाला पण मार खाल्ला चित्राने आधी पण, पण तसं स्पीड आज जाणवलं की स्पीडच त्याला तेवढा आहे, आज बघितलं सगळ्यांनी, आहे का नाही?
हा, तसं काय एवढा विषय नसतो. हो, सगळ्यांनी बैल म्हणजे हो
शेमीला तर कसली गाडी आहे ती सुट्टी, गाडी कडेला पण त्या स्पीडनं पळती.
हो, बैल तितकंच बाहेर न पडतो, काही विषय नाही.
हम्म.
एक उडी जास्तच बाहेर न पडतो.
आता कशी ही नियोजन कोण करतं नेमकं चित्राचं कर?
अं, नियोजन मी स्वतः करतो.
हा, काय बघून करता आता काय डोक्यात असं की बाबा असा पायरा गेला असं होईल?
नाही, कसा उशीर राहतोय, सुट्टी मेकर ड्रायव्हर यांच्या संगनमतानं सगळं नियोजन होतं.
हम्म. ती सगळ्यांच्या ह्याच्यावर चालतं आहे का नाही?
हा हा, सुट्टीला सागर गारबोर, रोहन एक आहे निंबूचा, ही चांगले आहेत पोरं सोडायला, कधी हे नाही, त्यांना बैल सुटतो एक नंबर.
खाली बिली कसं सुटेल चित्र? हा हा हा. पहिलं तर कसं कसं इथनं पुढं कसं नियोजन राहील? आणि
इथनं पुढं अं, कदाचित पेठ नाक्याला एक गाडी पळेल आणि अं, पाच तारखेला आहे, आणि तिथून पुढे एखाद्या मैदानात डायरेक्ट पेडगावच.
हा, पेठ ना किती तारखेला? हा हा. खास आता डोक्यात मेन पेडगावचा जागी हिंद केसरी.
हा, हिंद केसरी म्हणजे आपले प्रत्येकाची इच्छा आहे महाराष्ट्रातल्या बैल मालकाची.
बरोबर बरोबर.
हा.
आणि दावणीला आल्यावर आहे का नाही डोक्यात जायचं कधी राहील तरी पायरा आपला काय राहील ते पेडगावचा पायरा तरी मोठाच असेल,
हो, पायऱ्याला आज असेल, मापात असेल असं, अं, जास्त ना मागित नाही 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 कधी.
म्हणजे असं काही लय नाही की लय मोठं नाही करत काय नाही, फक्त भूमिका पळणार पाहिजे का?
हा, हो, पळणार बैल पाहिजे.
आता पण कुठलं ड्रायव्हर पळते आपल्या चित्राला?
ड्रायव्हर तसे म्हणा गेलं तर आज संतू ड्रायव्हरने आणली, मागची दोन मैदानं हे आणली आहे छोट्या ड्रायव्हर माळेगावचा, त्याच्या अगोदर
हम्म. हम्म. म्हणजे असं काय नाही एक नाही चालू आहे ती.
ड्रायव्हर आणली गाडी सगळ्यांनी आणली गाडी काय.
हा, नितीन ड्रायव्हर आवारवाडी बोरमध्ये बाळ हे आणली, नितीन आणली.
शेठ चित्राबद्दल काय सांगाल तुम्ही जरा तुमचा अनुभव आतापर्यंतचा घेतल्यापासून मला वाटतं धडका आहे त्याचा.
बैल बैल आहे तो, काय पुढच्या निकालात बैल नाही, बैल कोणाला टिकून देत नाही.
हा,
मागणं किती बी गाडी किती पुढं असू दे गाडी, मागणं गाडी धरतो मी धरतो बैल.
म्हणजे उलट शेजारची गाडी पळणारी असंच तुमचं
हो, पळणारे पाहिजे.
हा, पळणार
म्हणणं असतं का?
हो, आम्ही तेच म्हणतो बैला गाडी यावी कुठली बी चांगली.
धरतो किती गाडी पळत आम्ही स्पेशल त्यासाठी गाडी बघून आणतो गाडी.
हा, म्हणजे गटात बी बघून
हो,
हो, बघून गाडी
गाड्या
काय नाही काय नाही टेन्शन.
आणतो.
मोठी गाडी असेल तरी गटात,
गाडी मोठी गाडी बघून आणतो, मोठी गाडी बघून आणतो स्पेशल गाडी त्यासाठी मोठी गाडी बघून आणतो.
हो,
गाडी किती अंतर असू दे बैल गाडी कव्हर करतो तेवढी.
म्हणजे त्याला उलटी गाडी पाहिजे का साईड?
गाडी पाहिजे बैलाला अंगावर, काय टेन्शन नाही बैला तेवढा वरती.
हा, जेवढी गाडी असेल तेवढं स्पीड. पायरा कसला फक्त साथ देणार म्हणताय का?
हा, बाहेर फक्त सात.
हा, बैलाला साथ दिली पाहिजे एक म्हणजे जुळ पाहिजे, सुजुळून आलं की सगळं होतं.
कसं आहे?
नर्माद झाली गाडी, काय विषय नाही, गाडी राहणार का नाही, एक नंबर करणार आहे, कॉन्फिडन्स आहे.
हा, म्हणजे आज जसं होता सकाळी होता आणि की तसं
हा.
तुम्हाला बोललेलो सकाळी या असं नाही काही मुलाखत आहे.
हा की आज काहीतरी होतंय ना. अरे वा, ही वैशिष्ट्य आहे ना बैलाच. तुम्हाला काय वाटतं इथून पुढे बी बरंच नाव करल ना?
बरंच नाव आशा तर भरपूर आहेत बैलाकडे, आपल्यासाठी आपण कुठं नाही कमी पडत.
आता आपल्याकडेच थांबल ना?
बैल आपल्याकडे असतो कंटिन्यू, बैल नाही कुठं जात, कुठेही जात नाही बैल, देतो आपलं आपण जायचं, हा घेऊन जायचं मागे जायचं.
हा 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 जरी मुंबई मुंबईला कधी बिनजोड नियोजन झालं तुम्ही घेऊन माघारी येतो. म्हणजे तुम्ही थांब बैल कुठंच ठेवत नाही पहिल्यापासून, म्हणजे आहे ती कंटिन्यू चालूच.
नाही नाही नाही. हो हो हो.
इथनं पुढे तरी कुठल्या अड्ड्यात दिसेल तरी अंदाजे?
बैल अं, इस्लामपूरला पेटनाक्याला दिसेल, एम एम नानाच्या मैदानाला.
अड्ड्याला का चांगलं नियोजन दिसेल आहे ना?
हा हा
आता तीन महिन्यापूर्वी इथं आलाय, म्हणजे आता सगळ्यांना परिचित होईल हळूहळू आहे ना मैदान.
होय होय बऱ्यापैकी.
चोराडचं पहिलाच एक नंबरचं का कसं विषय?
हो, पहिलेच मैदान आज एक नंबर आहे.
एक नंबरचं का? शुभेच्छा आणि एकदा तुम्हाला.
ओके.